स्वरा रेडीमेड लेडीज कापड दुकानाचे भव्य स्वरूपात उद्घाटन. याबाबत वृत्त असे की धुळे शहरातील स्वरा लेडीज फॅशन रेडीमेड दुकान देवपूर धुळे जयहिंद कॉलेज चौकातील कात जयहिंद सिनियर लगत असलेल्या सौ सुरेखा जगन ताकटे यांच्या repeat repeat Swara ladies readymade दुकान हे देवपूर परिसरातील जयहिंद सिनियर कॉलेजजवळ आज मोठ्या दिमाखात याचं उद्घाटन करण्यात आले. यावेळेस सदर उद्घाटन सौ सुरेखा जगन ताकटे यांच्या हस्ते फीत कापून उद्घाटन करण्यात आले. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून उद्योजक श्री राजेंद्र दादा काडे, उद्योजक चिंतामण नाना ताकटे, आझादनगर धुळे P S I Syed मॅडमजी, ॲडव्होकेट श्री निखिल शरद चव्हाण वकील साहेब, अखिल भारतीय मराठा महासंघ युवक धुळे जिल्हा अध्यक्ष विक्रमसिंह काडे, धुळे शहर अध्यक्ष कांतीलाल देवरे सर, धुळे तालुका अध्यक्ष रमेशभाऊ मराठे, युवक जिल्हा सचिव श्री वैभव दादा पाटील, धुळे जिल्हा सल्लागार साहेबराव काका पाटील, श्री मगन कोटावदे, जनता महाविद्यालय साक्रीचे चेअरमन संजय आबा नेतकर, अशोक आबा घाटोडे, यतीन आप्पा चौधरी, उमेशभाऊ महाजन, धुळे जिल्हा खजिनदार श्री राजेंद्रभाऊ मराठे, तसेच मराठा समाज बांधव श्री संदीप भाऊ सूर्यवंशी, मनोज भाऊ ढवळे, भैयासाहेब शिंदे, ॲडव्होकेट सुनील ठाणगे, श्री घनश्याम निरगुडे, प्रोफेसर श्री हर्षल भैयासाहेब देशमुख, सतीश भाऊ गिरमकर, मराठा पंचमंडळ अध्यक्ष श्री राजेंद्र भाऊ इंगडे, राजेंद्र भाऊ जाधव, मराठा समाज वधूवर मेळावा संस्थापक अध्यक्ष श्री नयनेश साळुंके, उद्योजक श्री विलासभाऊ ताकटे, चंद्रकांत मराठे, हनुमंत अण्णा आवतडे, प्रफुल्ल माने, वामनतात्या मोहिते, भास्कर निंबा महाडिक, दादू शैलेश बापू जाधव, महिला धुळे जिल्हा अध्यक्ष सौ उर्मिलाताई पाटील, ज्योतिताई सोनार, सौ वंदना सातपुते, श्रीमती अंजनाताई साळुंके, सौ लीला चिंतामण ताकटे, सौ अंजली विलास ताकटे, श्रीमती गुड्डीमाई शैलेश बापू जाधव, सौ दीपा हर्षल देशमुख, सौ सारिका देवेश साळुंके, मीनाबाई भास्कर महाडिक आदी मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर उद्घाटन करण्यात आले. तर यावेळेस मान्यवरांचे स्वागत इंजिनियर श्री अजय दादा जगन ताकटे, श्री अक्षय जगन ताकटे, धुळे मनपा लिपिक यांनी स्वागत केले. तर तसेच महिला मंडळाचे स्वागत सौ पल्लवी अजय ताकटे, सौ नेहा अक्षय ताकटे यांनी केले. तर शिवकन्या स्वरा राणी यांनी सर्वांना गोड शुभेच्छा दिल्या. सर्वांचे आभार व्यक्त करण्यात आले. तर प्रोप्रायटर जगन बापूसाहेब ताकटे यांनी आभार व्यक्त केले. तर समाज बांधव यांनी तसेच धुळेकर नागरिक ग्राहकांनी या ठिकाणी एकदा येऊन आपल्या सेवेची संधी द्यावी असे आवाहन या स्वरा रेडीमेड लेडीज कापड दुकान उद्घाटन प्रसंगी जगनबापू ताकटे यांनी केले आहे. तर सदर या लेडीज फॅशन कापड दुकानात fancy party wear dress, Punjabi dress, ghagra, kurti, leggings, palazzo, night suit, Banarasi दुपट्टे, jeans top, ladies T shirt wholesale भावात या ठिकाणी अत्यल्प दरात उपलब्ध असून धुळेकर नागरिक ग्राहकांनी या ठिकाणी आपल्या सेवेची संधी द्यावी असे आवाहन या कार्यक्रम उद्घाटन प्रसंगी करण्यात आले आहे.
आज रोजी स्वरा लेडीज फॅशन या दुकानाचे आम्ही आज उद्घाटन केले आहे. हे दुकान आम्ही फक्त लेडीजसाठी ओपन केले आहे. यामध्ये fancy partywear dress, Punjabi dress, ghagra, kurti, leggings, palazzo, night suit, Banarasi दुपट्टे, jeans top, ladies T shirt महिलांसाठी पाच ते शेवटपर्यंत जितके वय असेल तेव्हापर्यंत आम्ही सर्व कपड्याचे इथे सुरुवात केलेली आहे. तरी धुळेकर जनतेला आम्ही आवर्जून सांगू इच्छितो की इतरांपेक्षा आम्ही कमी भावाने हे दुकान चालू केलेले आहे. आम्ही या प्रत्येक मालावर दहा टक्क्याची सूट आम्ही दिलेली आहे. तरी आमच्या दुकानावर सर्वांनी भेट द्यावी अशी आम्ही स्वरा लेडीज फॅशन दुकानाच्या वतीने आम्ही सर्वांना विनंती करतो. आणि त्यातल्या त्यात हे हे दुकान देवपूर जैन कॉलेज समोर, जैन शाळेसमोर आम्ही ओपन केलेलं आहे. तरी सर्वांनी भेट द्यावी अशी सर्वांना विनंती करतो. आणि सर्वात जास्त महत्त्वाचे म्हणजे सर्व फॅन्सी ड्रेस आम्ही आलेले आहे. खास करून त्यांनी शाळेच्या मुलींसाठी एक एकशे बडकर एक असे फॅन्सी ड्रेस आलेले आहे. सर्वांसाठी हे दुकान उघडे आहे. सर्वांनी आमच्याकडे भेट द्यावी अशी आम्ही ताकटे परिवाराच्या वतीने व स्वरा फॅशन लेडीज फॅशन दुकानाच्या वतीने आम्ही सर्वांना विनंती करतो.